चटणी. त्यासाठी 2 लाल मिरच्या, साबूत सोप, थोडं हिंग हे फोडणीत इथे तेल घेतलं, फोडणीत टाकलं, सोबत हिंग पण टाकलं आहे. थोडी मुगाची डाळ घेतली, बीटरूट धुवून चिरून मी अशा रफली काप केलेले आहे, टाकले. यात लसूण अद्रक टाकून मी हे शिजवून घेणार आहे. बीट नरम होईपर्यंत शिजवून घेतलं आहे. आता ते थंड झाल्यावर आपण बारीक करून घेऊ. थंड केल्यावर मिक्सरमध्ये असं छान बारीक करून घेतलं. तर एका भांड्यात तेल घेतलं, त्या फोडणीमध्ये थोडी डाळ टाकली, मुगाची डाळ फोडणी घातली. यात थोडी मी साखर आणि निंबू पण पिळणार आहे, म्हणजे अशी आंबट गोड लागेल ती छान. यातच मी थोडं निंबू पिळते, म्हणजे तिला आंबट गोड अशी चव येईल. अशी तयार झाली आपली चटणी, जी खूप पौष्टिक.